ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
देशमुख साहेब बोला. देशमुख.
आज सन्माननीय मंत्री महोदयांनी खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे. संवेदनशील मंत्री महोदय आहेत.
पॉइंटेड प्रश्न विचारा बघा, 10:40 झालेले आहेत, 10:41.
होय, 13 वर्षापासून जवळजवळ 2600 कर्मचारी काम करतायत. बिहार आणि गुजरातच्या धर्तीवरती आपण कायमस्वरूपी करणार आहात का याचं उत्तर आपण दिलेलं आहे, पण त्यांना सकारात्मक उत्तर या सभागृहातून हवं आहे. आणि त्याच पद्धतीनं आत्ताच घोषणा केली मंत्री महोदयांनी की कर्मचाऱ्यांना ग्रामसखी आपण नामकरण करताय, त्याबद्दल आपलं अभिनंदन. त्यांना गणवेश आणि ओळखपत्र देत आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आम्हाला फक्त सकारात्मक उत्तर हवंय की त्यांना कायमस्वरूपी लवकरात लवकर करून देण्यात यावं.
उमेद मॉल महिलांना च्या उत्पादित वस्तूंना कायमची बाजारपेठ मिळावी, बारमाही बाजारपेठ मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संकल्पनेतून आपण उमेद मॉलची संकल्पना आणली आणि उमेद मॉल पहिल्या टप्प्यामध्ये आपण जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातला चालू वर्षी आपण 10 जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं त्याच्या पुढे जाऊन जेव्हा जिल्ह्याचे मॉल तयार होतील तेव्हा आपण तालुका स्तरावरचे मॉल आपण करायचा निर्णय आपण घेऊ. त्यामुळे ज्यावेळी तो निर्णय घेऊ त्यावेळी नक्की तो मॉल करू. सन्माननीय सदस्य पाटील साहेबांनी, देशमुख साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, देशमुख साहेब कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात त्यांची मागणी आहे. बिहारमध्ये असं कुठलंही कायम केलेलं नाही आणि देशातल्या कुठल्याच राज्यात कायम केलेलं नाही, इथंही कायम करणं शक्य नाही. परंतु जास्तीत जास्त सवलती देऊन जास्तीत जास्त त्या लोकांना कशा पद्धतीनं मदत करता येईल असं शासन सातत्याने प्रयत्न करत आहे.
नाना पटोले साहेब.
आपण आजपर्यंत महाराष्ट्रानं देशाला दिशा दिलेली आहे, त्यामुळे बिहार राज्य असेल किंवा झारखंड असेल, शेवटी एक आहे की चांगल्या गोष्टी कुठल्या राज्यामध्ये झाल्या हा विषय महत्त्वाचा नाही, जे चांगलं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे हा विषय येतो. त्या अनुषंगानं कर्मचाऱ्यांची मागणी आहे, सरकारची मागणी नाही आहे. कर्मचारी म्हणतात की बिहारमध्ये अशा पद्धतीनं आम्हाला काही वेगळं बिहारमध्ये वेगळं मॅन्युअल झालंय, त्या संदर्भात आपण माहिती घेतोय. पण विषय या ठिकाणी
नाही, बोल, बोल.
आपण जो मांडलेला आहे तो कर्मचाऱ्यांचा पगार वाढवून देणार का या संदर्भात शासन विचार करत आहे.
चला किशोरप्पा.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.